नमस्कार, मी स्नेहा parab kitchenमध्ये तुमचा खूप दिवसांत स्वागत. काय करणार हे बघा, नाक अजून चोलला, सर्दी झाली आहे, त्यामुळे आवाज पण थोडं वेगळं येता. पण आज मी घेऊन येले वांगा बटाट्याची चटपटीत भाजी. हेका जी ग्रेव्हीची टाकली हा ना मस्त वांग्याक, आणि त्याच्यात ती जी भाजी घोळली गेली हा, त्याने वाटतं आता कधी खाव. बघा पडलास ना प्रेमात. ती चटपटीत होण्यासाठी मी घातलं एक ट्रिक. त्या ट्रिकमध्ये नाव हा दही, आणि त्या दही घातल्यामुळे ती भाजी छान झाली हा. आणि त्याच्यामध्ये वांगा आणि बटाटा कसा मी घातलाय ती एक ट्रिक असा ह्याच्यामध्ये, त्यासाठी पण तुमका बघू लागतला. आणि गावामध्ये लग्नात किंवा पूजा असतात तेव्हा मी ही भाजी खाल्लेली आहे, देवळाची महाशिवरात्रीची पूजा. आणि ह्याच्यात आणखीन एक मी ट्रिक वापरलंय, ती म्हणजे मसाले कोणत्या वेळी घालायचे, ती सुद्धा ट्रिक ह्या भाजीमध्ये असा. ही जर केलास तर 2 चपाते एक्स्ट्रा खासाले. हो माझो काय म्हणतात ती सरोजच्या भाषेत शब्द असा. आणि हो, ह्या वांग्याच्या भाजीत आपण एक वस्तू घातलो ना, त्यामुळे त्या वातून नाही होतला. त्यासाठी काय करूचा लागतला, लवकर लवकर येऊचा लागतला parab kitchenमध्ये. आता वांग्या बटाट्याचा भाजी करूसाठी मी ह्या साहित्य घेतलंय. दिसता माप, पण हा घरच्या घरी जा मिळता ताचा साहित्य. ही पाव किलो वांगी होती, मी बाकीची चिरून ठेवले आणि याक तुमका दाखवतोय. फक्त ही मी अशी वांगी घेतलंय म्हणून मी दाखवूक ठेवलंय. चिरूचा काय सगळ्यांकाच माहिती असता. मग ह्या असा चिरायचा, कारण वांगी लवकर चिरून ठेवू नये. मी आत्ताच चिरलंय, सगळ्याच तयारी झाल्यावर लास्टला वांगी चिरलंय. आणि ह्याचे मोठे मोठे लांबडे केलास फोडी तरी चालतील. वांग्यांमध्ये भरपूर प्रकार असतात, काळी असतात, काटेरी असतात, वांगी कलरची असतात आणि हिरवी असतात, आणि याक मोठा भरता वांगा. तायो घेतलास खयचीही वांगी घेवा, अशा प्रकारची भाजी केलास तर अतिउत्तम. चला आता आपण गॅस पेटूया आणि कढई तापली की त्यात घालूया आपण तेल. आपल्या वांगी आणि बटाटा शाडो फ्राय करून घेऊचा, तळूची नाहीत, कमी तेलात. तुम्ही तळून पण घेऊ शकतास, पण मी कमी तेलाचा वापर करते. आपण तेलात अशी डायरेक्ट टाकू शकत नाही, पण चाळणीत घेतलं, एका साईडला वांगी आणि एका साईडला आपली ही बटाटे. निथळान दे त्यांका, तोपर्यंत आपला तेल तापता. आता ह्यो हिंग, फोडणेक हिंग वापरायचोच, कुठलीही भाजी करते, पण वांग्यात हमखास वापरा की त्या वांग्या वातूड असता, बाधत नाही हिंग घातल्यावर. आता बटाटे घालून घेत आहे.
लगेच झाकण ठेवायचा. आवाज ह्याचो चरचर येवचो बंद झालो, वायस कमी झालो की झाकण उघडायचा. तोपर्यंत ह्याच्यावर झाकण ठेवायचा की त्या बटाटी ओली घातलो पाण्यातली. आता बघा बटाट्यानंतर आपल्या आता ह्याच्यावर ह्या सुद्धा घालूचा. जराशी मी परतून घेतोय. बटाटी पहिलीच घालायची, नंतर वांगी घालायची. आता वांगी सुद्धा ढकलताय आणि परत झाकण लावताय. आता आपलं वांगी घातल्यावर पण आवाज कमी झालो. मी झाकण उघडून बघताय, हा मस्त. आता मंद आचेवर ही आपण चांगली परतून घेऊया. आता वांगी आणि बटाटो तेलात मध्ये ना आपण हय 50 किंवा त्याच्यापेक्षा जरा 40%, 20%च आपण किंवा 40% ग्रेव्हीमध्ये शिजूक ठेवायची. बाकी हयच अर्धी शिजून घ्यायची, म्हणजे अर्धी. बघा 5-6 मिनिटांनी हळूहळू आपले बटाट्यान आणि वांग्यान कलर बदलूक सुरुवात केल्या. आता कलर चेंज झालो. इतपत आपली वांगी आणि बटाटी शिजली आहेत. आता मी ह्यांका काढून घेतोय. बरोबर 5-6 मिनिटं मी ह्यांका शिजून घेतलंय. आता त्याच तेलात आपण वायस जर कमी झाला असत तेल तर तेल घाला, पण माका बरा वाट बरोबर आहे हा तेल मी घातलेलं आहे. पहिलाच कांदो घेऊया परतून, बारीक चिरून कांदो घ्यायचो. आणि टमाटरची तुम्ही प्युरी करून घालू शकता, तीच बरी वाटता ह्याच्यामध्ये, चव पण छान लागता. पण मी असे चिरूनच घेते, ते बरे दिसतात ग्रेव्हीमध्ये. कांद्यान रंग बदलल्यान गुलाबी रंग झालेलो हा. आता ही आलं लसूण पेस्ट ती घालून घेते 1 चमचाभर. परत ती सुद्धा आपण कांद्याबरोबर परतून घेऊया. आता हे मी टमाटर घालतोय बारीक चिरून घेतलेले. टमॅटो घातल्यावर मी गॅस थोडी मोठी केलंय, कारण मी वाटून घेतलंय नाही टमॅटो. आता टमाटर आणि कांदो चांगलो ह्या ग्रेव्हीमध्ये शिजाक होयो तरच ही ग्रेव्ही सुंदर लागतली. एकदम मॅश करायचो आणि तेल पण बाजूसून सुटाक होया. असा असा करायचा, मग टॅमॅटो असता तो असं असं मॅच होता. आता कांदा टमाटर जरा 2 मिनिटं अजून शिजासाठी मी त्याच्यावर ठेवते झाकण. ते 2 मिनिटात मी काय करतोय तर आपले मसाले कसे घालूचे ते दाखवतोय. ह्यो मालवणी मसालो आणि ही पाव चमचा हळद, त्याच्यात घालूया आपण थोडासा पाणी, म्हणजे 2-3 चमचे. आता त्याच्यातच आपण ही जिरा पावडर आणि हय बडीशेप पावडर असतात, धने पावडर असतात, तीही ॲड केलास तरी चालत. तर ह्या घेऊया आपण ढवळून.
मसाल्याचे हे गुटळे मोडून घेतले की त्या ह्या आपण थंड पाण्यात घातलं ना म्हणून. आता झाकण घेऊया उतरवून. ह्या बघा वायच वायच तेल सुटाक लागला. मी जास्तीचा तेल घातले नव्हतं की त्या तेल जास्त खाऊच नये, जास्तीचा तेल घातलास तरी हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार. आता परत मी ह्याच्यात घालते हे मसाले. आता मसाले आहेत ना आपण सुके पण ह्याच्यात घालू शकतो, सगळीच घालतात, मी घालतच होते. पण नंतर नंतर माका आठवलं की माझी काकी ना असे पाण्यात कोलसवून मसाले घालायची. पहिले आपले म्हणतात ना डाळ पातळ व्हायची मग पीठ लावायचा, तशी ती मसाले सुद्धा अशी पाण्यात कोलसवून घालायची. मी म्हणलं आपण आता ह्या वांग्याच्या भाजीत वापरून बघूया. मी तिका विचारलंय की त्या, तर तिने सांगितलं असे जर सुके मसाले घातलास ते करपतात, जर पाण्यात कोलसवून घातलास तर खरगाचे नाही. बघा 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे, त्या खायच्या खाय गेला आणि ग्रेव्हीला एक कलर पण आणि सुगंध पण छान येऊक लागलो. म्हणजे मसाल्याचा जो सुगंध आहे ना तो पसारता. आता ह्याच्यामध्ये आपण आपली रवलेली कसुरी मेथी सुद्धा घालूया. असा तर घाला, पण ही घातल्यावर पण चव छान लागता, जसं मी मगाशीच सांगितलंय. बडीशेप पावडर असत तरीही ग्रेव्ही छान लागता. कसुरी मेथी घालून बघा, हातावर चुरूनच घालायची, ती सुद्धा जरा परतवून घेते. आता ह्याच्यात घालूचा आपल्या थोडासा पाणी. आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी ही वाटीभर ज्याच्यात मसाले कालवलेले आहे ती अर्धी वाटी पाणी होता मसाले कालवले. आता ह्या छोटीशी वाटी आहे, म्हणजे मला वाटतं 5-6 चमच्याची असत. आता पाणी टाकल्यावर आपण थोडीशी गॅस मोठी करूया आणि ही ग्रेव्ही चांगली ढवळून घेऊया. आता पाणी घातल्यावर पाण्यात जरा पण ह्या योग देवचा नाही आपल्या कोड रटमटावून तरी योग लागलो. इथे हात जरा फास्ट चालवायचो आणि ह्या 2 चमचे दही ता घालायचा आणि ढवळून घ्यायचा. जर गॅस मोठी असाल तर दह्याचे होतले गुटळी. आता ह्या दही सुद्धा चांगला आपल्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. काय कलर येलो, जशी लग्नात बघा वांग्याची भाजी असता तशी भाजी माका ही तो कलर गमूक लागलो या ग्रेव्हीचा. आता ह्या ग्रेव्हीमध्ये घालूया थोडासा आपण मीठ चवीपुरता. चवीपुरता म्हणजे पूर्ण भाजीचाच मीठ घालते, नाही तर म्हणशाल थोडा घातल्यानं आणि मगे ठेवता, असा नाही. आपल्या चवीनुसार मीठ घातलंय, ढवळतंय मीठ घातल्यावर. आणि ह्याच्यावर ठेवूया आता झाकण, मंद गॅस करून 2 मिनिटं हे शिजू दे दही आणि त्या एकत्र. आता आपण झाकण उचलूया. हा मस्त छान अशी उकळी येईल. या आता ढवळून घेते. आता ह्याच्यात घालूया आपली आता वांगी आणि बटाटे ह्या ग्रेव्हीमध्ये चांगली ढवळून घेऊया. रंग तर इतकं सुरेख इलो आहे ना, आणि वाटता ही भाजी आता कधी खाऊ नी कधी नाही. आता ही शिजाक वई, मी बोलले ना मगाशी आपण अर्धी थंय शिजून घेतली, तळून घेतली म्हणजे शेडो फ्राय, आणि अर्धी आता ह्याच्यात शिजाक वई. मग ह्याच्यात कितपतचा पाणी घालू जा, माका वाटतं मी जावतले ना त्याच्यात अंगाबरोबर हा त्याच्यात ही शिजतली. आता त्याच्यासाठी जर अशी कोथिंबीर घालते वरसून. आणि ह्यो आपलो गरम मसालो, तो मी मगाशी दाखवलेले नाही पण तो घालायचो वरसून. आणि ढवळून घेऊया, हलक्या हाताने ढवळूया, वांगी पटकन शिजतात. आणि ह्याच्यावर आता मिनिटभर आपण झाकण ठेवूया. चला आता आपण बघूया फायनल आपली. वा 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 वा, कलर बघा, मी माझा शब्दच थंय थांबवले फायनल आपली रेसिपी झाली की नाही, पण ह्यो कलर बघून अगदी वाटतं की आता ही भाजी कधी होता आणि कधी खातो. चपाती तर तयारच, जेवण तर सगळा झाला. आपली वांग्या तर शिजलेला गमताचा एकदम मऊसूत झाला. आता बटाटो बघूया, सगळ्यात मोठो मोठो बटाटो घेतलाय, चमचो घेतलाय आणि त्याच्यात ह्यो चमचो घुसवतोय. हा शिजलो. ही जर अशी मी ढवळून घेते आणि बघा किती मस्त भाजी झाली हा. ह्याका जी ग्रेव्हीची टाकली हा ना मस्त वांग्याक, आणि त्याच्यात ती जी भाजी घोळली गेली हा, त्याने वाटतं आता कधी खाव. बघा पडलास ना प्रेमात, अशी वांग्याची भाजी एकदा करून बघा. आणि वांग्यासोबत बटाटो तर व्हयोच हा, नुसत्या वांग्याची भाजी नाही चांगली लागत, ती मोठ्या हिरव्या वांग्याची लागता. वांग्याची भाजी तुम्ही नेहमीच करतास, पण ती करते वेळी कशा पद्धतीची करतास ता माका कमेंटमध्ये सांगाच. पण मी आज जी केलंय ना जी भाजी, ती ट्रिक भरपूर सारे टिप्स पण दिलाय आणि पद्धत सुद्धा वेगळी आहा वेगळी. आणि ह्याच्यात मी एक चुकान एक गोष्ट घालूची विसरले, ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ती हमखास लोका घालतात, मी मुद्दामच घालूची ठेवलंय, नंतर मी घालेन त्याच्यात, पण तुम्ही माका कमेंटमध्ये सांगा ती कोणती वस्तू ती. चला आता ह्या भाजीची रेसिपी बघितला असाल, आवडली असाल तर जरूर माझ्या रेसिपीक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन भेटू नवीन भाज्याच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.